Sindhudurga च्या कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे हे शेतीप्रधान गाव ओळखलं जातं. या गावामध्ये बारमाही शेती होते. भात, शेंगदाणा, कडधान्य ही प्रमुख पिकं इथे घेतली जातात. मात्र मागील काही वर्षात या गावातील नाणे भाट या वाडीमध्ये पाणी टंचाई जाणवू लागली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी कमी पडतंय. इथल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी भगीरथ प्रतिष्ठान आणि आदिय ट्रस्ट पुणे यांनी पुढाकार घेतलाय आणि आर्थिक मदतीची साथ दिली. त्यामुळे येथील शेतीला ऐन पाणी टंचाईत सुद्धा मुबलक पाणी मिळतंय. शेतकऱ्यांना नदीवरती पंप बसवून पाईपलाईनद्वारे पाणी आणून इथल्या शेकडो एकर जमिनी या ओलिताखाली आणल्या गेल्यात. एकंदरीत वेताळ बांबर्डे गावामध्ये जलक्रांती झाल्याचं पाहायला मिळतंय आणि कृषी क्षेत्राला याचा चांगलाच फायदा होतोय.
माझे मित्र आहे, जिल्हा परिषदला होते, रिटायर झाले आणि ते गावात आल्यानंतर त्यांनी मला एकदा फोन केला की आमच्या गावातल्या लोकांनी श्रमदानातनं चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करून पाईपलाईन टाकली आणि तुम्ही जर पंप दिलात तर खूप सोयीचं होईल. मला असं वाटतं शेतकरी जेव्हा चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करतात तेव्हा भगीरथची जबाबदारी आहे की पंप देणं, आणि तो पंप आम्ही दिला. आमचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याला बाकी काहीच देऊ नका, शेतकऱ्याला फक्त पाणी उपलब्ध करून द्या आणि पाणी दिलं तर शेतकरी सरकारकडे, स्वयंसेवी संस्थेकडे काहीच मागणार नाही. त्याच्यामुळे पाणी जर उपलब्ध करून दिलं आणि दहा पंधरा एकर जर जमीन ओलिताखाली आली तर गाईगुरांना चारा मिळेल, लोकांना कडधान्य मिळतील, भाजीपाला मिळेल आणि आपण हायवेपासून जस्ट दोन मिनिटाच्या अंतरावर आहोत. त्याची विक्री कुठे करायची हा विषय नाहीये. जे काही पिकेल ते नदीच्या बाजूला रस्ता आहे आणि भविष्यामध्ये नदी आणि रस्ता असं जर आपण समीकरण करू शकलो तर उत्पादन आणि विक्री याची सांगड करता येईल. भगीरथ हाच प्रयोग करून बघतोय.